श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. ज्योतिषशास्त्रानुसार आकाशामध्ये 27 नक्षत्र असतात. त्यातल्या त्यात पुष्य नक्षत्र सगळ्यात शुभ मानलं गेलं आहे. नक्षत्राचा राजा मानला गेला आहे. जेव्हा पुष्य नक्षत्र गुरुवारी येतं तेव्हा गुरुपुष्य अमृत योग तयार होतो. शेवटचा 21 नोव्हेंबर 2024 वार गुरुवार आहे. पुष्य नक्षत्र कधी लागणार आहे, कधी संपणार आहे, सूर्योदयापासून सुरू होणार आहे तर 3:56 आहे. जे वातीच्या सेवा करायच्या असतात त्या तुम्हाला सेवा पुष्य नक्षत्रालाच करायच्या असतात. नक्षत्र 4च्या दरम्यान संपणार आहे. तुम्हाला काय करायचं आहे, ज्या सेवा सांगणार आहे ते तुम्हाला आवर्जून करा. 12 फुल वातीच्या सेवा आहेत, 24 दिवसाची सेवा करायची आहे. बघा, या सेवेचा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही, तर तुम्ही ते आवर्जून करा. श्रद्धेने कुठलीही सेवा केली तर त्याचा अनुभव येत असतो. त्या सेवेमध्ये असं सांगितलं आहे की चांदीचे निरंजन असावे. चांदीचे निरंजन नाही तर कुठलेही चालत नाही का? कुठलेही असले तरी चालेल. तुम्ही पंती घेतली तरी चालेल. एक फुलवात करायची आहे आपल्याला, एक फुलवात घ्यायची आहे. शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. साधा तूप असेल तरी चालेल. जे साधं तूप असेल घरात बनवतो ते पण घेतलं तरी चालेल, किंवा शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. तर बघा, एक वात घ्यायची आहे तुम्हाला. हे 3:30च्या दरम्यान सेवा करायची आहे. सेवा कोणीही करू शकतो, फक्त मासिक धर्म सूतक असेल, विटाळ असेल तर आपल्याला सेवा करता येणार नाही. तर मासिक धर्म असेल तर तुम्ही सेवा कोणाकडून तरी करून घ्या. 2-3 दिवस सेवा करा, नंतर तुम्ही करू शकता. पहिल्या दिवशी एक वात घ्यायची आहे, फुल वात घ्यायची आहे, तर सेवा करायची आहे. तर सेवा काय आहे? एक वेळा श्रीसूक्त, एक वेळा व्यंकटेश स्तोत्र, 16 वेळा विष्णू गायत्री मंत्र, 16 वेळा लक्ष्मी गायत्री मंत्र, 16 वेळा कुबेर मंत्र, 16 वेळा नवार्ण मंत्र, एक वेळा श्री स्वामी समर्थ मंत्राची करायची आहे. शेवटचं पुष्य नक्षत्र आहे. गुरुवारी असल्यामुळे माता लक्ष्मी त्यांच्या सेवेसाठी भगवान विष्णूंची सेवा महत्त्वाची आहे. अर्थात तुम्ही सेवा करत आहात, माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची सेवा असणार आहे. तर ज्यांना ह्या सेवा 24 दिवस करणं शक्य होत नाही तर पहिल्या दिवशी एक वात करायची आहे, दुसऱ्या दिवशी 2 वात करायचे आहे, तिसऱ्या दिवशी 3 वात करायचे आहे, चौथ्या दिवशी 4 वात करायचे आहे, क्रमशाली 12 वात लावायचे आहेत. 13व्या दिवशी 12 वात येतात, 14व्या दिवशी 11 वात येतात. चढता क्रम उतरता क्रम या वातीचा लावायचा आहे. परत सगळ्या सेवा झाल्यानंतर तुम्हाला निर्मल्य टाकू शकता. ते निरंजन आहे तर तुम्ही ते घासू शकता. पहिला दिवस म्हणजे पहिल्या दिवशी तुम्ही सेवा झाल्यानंतर ते निर्मल्य काढून घ्यायचं आहे आणि परत 2 वाती घ्यायच्या आहेत. या दिवस माता लक्ष्मीला पण समर्पित केलेला आहे. माता लक्ष्मीची सेवा करायची आहे. तुम्ही कुंचनची सेवा करत असाल तर तुम्ही आवर्जून करा. तर बघा, कुंकुमार्चन पण करायचं आहे. महालक्ष्मी अष्ट या सगळ्या सेवा तुम्ही दिवसभरात थोड्या थोड्या करू शकता. फक्त तुम्हाला वातीची सेवा ती 3:30च्या दरम्यानच करायची आहे. काही सेवा श्रवण करू शकता तर काही सेवा काही सेवा तुम्ही पठण करू शकता. विष्णू सहस्त्रनाम पठण करायचं आहे. तुम्ही यूट्यूबला लावून श्रवण केलं तरी चालेल. तर बघा, घरात तुम्ही काम करता करता तुमच्या जरी मुखात येईल तर घरातले पण वातावरण चांगले राहील. जेव्हा मंत्रस्तोत्र घरात पठण केले जातात तेव्हा सकारात्मकता आपल्या घरात बघायला मिळते. म्हणून या दिवसभरात तुम्ही कधीही म्हणजे तुम्हाला दिवसभरात कधीही तुम्ही सेवा करू शकता. महालक्ष्मी अष्टकम, महालक्ष्मी स्तोत्रम, श्रीसूक्त तुम्हाला जेवढं सेवा जमेल तुम्हाला 1 वेळा, 3 वेळा, 5 वेळा विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र, महालक्ष्मी अष्टकम किती पण वेळा तुम्ही जेवढं करता येईल. या दिवशी तुम्हाला भगवान विष्णूंची, माता लक्ष्मीची एकत्रित सेवा केली तर त्यांचा आशीर्वाद आपल्यावर प्राप्त होतो. लक्ष्मी म्हणजे नुसता पैसा नाही, तर 8 प्रकारची लक्ष्मी असते. या ज्या काही लक्ष्मी आहेत तर ते स्थिर राहतात. सेवा चुकवू नका. या दिवशी गुरूंची पण सेवा करायची आहे तर तुम्हाला 11 माळी जप करायचा आहे, नाहीतर दत्त गायत्री मंत्र. आयुष्यात गुरुकृपा खूप महत्त्वाची आहे. यांची मांडणी करायची का? तर बघा, तुम्हाला विष्णूंचा फोटो आणि लक्ष्मींचा फोटो असेल तर तुमच्या देवघरात ठेवायचा आहे आणि पिवळं फूल अर्पण करायचं आहे, फळ अर्पण करायचं आहे. तुम्ही जर मंदिरात कुठलाही जाणार असाल तर तुम्हाला पिवळं दान करायचं आहे. या दिवशी दानालाही खूप महत्त्वाचं आहे. तर तुम्ही सोनं घेऊ शकता, गाडी घेऊ शकता. या दिवशी सोनं खरेदी केलं. गुरुपुष्य अमृत योग पहाटेपासून मुहूर्त असल्यामुळे दिवसभरात सेवा करायची आहे. तर 12 फुलवातीची सेवा करणार असाल तर पुष्य नक्षत्रावर करायची आहे. तर बघा, आपल्याला 12 फुलवातीची सेवा 24 दिवसाची सेवा असते, तर ती तुम्हाला सेवा पुष्य नक्षत्रावर पहिल्या दिवशी करायची आहे, ते 3:30च्या दरम्यान करायचे आहे आणि परत तुम्ही दुसऱ्या दिवशी तुम्हाला एकच टाईम ठेवायचा आहे आणि त्याच्यानुसार तुम्हाला सेवा करायची आहे. तर असं करायचं आहे. तर बघा, उद्या ही सेवा करायची आहे. सेवा काय आहे? तर उद्या सकाळी तुम्हाला लवकर उठायचं आहे. गुरुवार आहे तर तुम्ही सेवा करायची आहे. जर तुम्ही ऑफिसला जात असाल तर तुम्हाला सकाळी सेवा करायची आहे. वृक्षाखाली पुष्य नक्षत्र योग हा उपाय तुम्हाला करायचा आहे. तर तुम्हाला तुपाचा दिवा लावायचा आहे. औदुंबर वृक्षाखाली तुम्हाला गुरुचे स्थान आहे हे गुरुचरित्र ग्रंथामध्ये सांगितलं आहे. तर तुम्हाला जवळपास जर औदुंबराचं वृक्ष असेल तर तिथे जाऊन किंवा केंद्रात गेल्यावर, मठात गेल्यावर तुम्हाला औदुंबर वृक्षाला प्रदक्षिणा मारायची आहे आणि प्रार्थना करायची आहे. तर तुम्ही सकाळी लवकर उठायचं आहे, देवाची पूजा करायची आहे. तुम्हाला औदुंबर वृक्षाखाली जल अर्पण करायचं आहे. तर एक तांब्याचा तांब्या घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये काळे तीळ टाकायचे आहेत, पाणी घ्यायचं आहे, काळे तीळ टाकायचे आहेत, कच्चं दूध घ्यायचं आहे आणि ते पाण्यामध्ये तुम्हाला हळदी कुंकू अर्पण करा आणि हे पाणी तुम्हाला घेऊन जवळपासच्या औदुंबर वृक्षाखाली असं म्हणजे तुमच्या जवळपास असेल तर तुम्हाला तिथे जाऊन ते पाणी अर्पण करायचं आहे. औदुंबर वृक्षाला माफी मागायची आहे, पान तोडायचं आहे तेव्हा ते पान मागायचं आहे. मी तुमचं पान झाडाचं पान तोडलेलं आहे. एक पान तोडल्यानंतर आपल्याला परवानगी घ्यायची आहे, पान तोडायचं आहे. केंद्रात बरेचसेच पानं बघा, जर तुम्ही केंद्रात किंवा मठात गेला तर औदुंबर वृक्षाखाली बरेचसेच पानं पडलेले असतात, तर ते तुम्ही जरी खालचं पान उचलून आणलं तरी चालू शकतं किंवा जरी छोटं झाड जवळपास जरी असेल तर तिथलं जरी तुम्ही पान तोडलं तर आपल्याला बघा विनंती करायची आहे, प्रार्थना करायची आहे आणि ते पान आपल्याला घरी घेऊन यायचं आहे. ते पान स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि एक लाल वस्त्रामध्ये ते औदुंबराचं पान ठेवायचं आहे. त्याला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, अक्षदा अर्पण करायचे आहे आणि पेनाने तुम्ही त्याच्यावर बघा, पेनाने तुम्हाला औदुंबराच्या पानावर तुम्हाला तुमची इच्छा लिहायची आहे. संतान प्राप्ती, शिक्षण प्रगती ही तुम्हाला इच्छा लिहायची आहे आणि जे लाल वस्त्र आहे तर त्याच्यात ठेवायचं आहे. आणि ते तुम्हाला जे बघा ते कुठे लिहायचं आहे तर हिरवं जे पान असतं ते हिरवं म्हणजे समोरचा भाग असतो त्याच्यावर तुम्हाला लिहायचं आहे. तर ते तुम्हाला एका फडक्यात म्हणजे त्या लाल वस्त्रामध्ये तुम्हाला त्याची गाठ मारायची आहे आणि तुम्ही जिथून ते पान आणलेलं आहे तर तुम्हाला तिथे ते ठेवायचं आहे. तर ते तुम्ही तिथे जाऊन संध्याकाळी ते बघा झाडाखाली अडकवायचं आहे. मोठं झाड असेल तर तुम्ही तिथे खाली ठेवू शकता, छोटं झाड असेल तर तुम्हाला तिथे अडकवायचं आहे. तर ते लाल वस्त्रामध्ये व्यवस्थित पान हे करायचं आहे, पान चुरगळायचं नाही आणि त्या झाडाला तुम्हाला छोटं झाड असेल तर तिथे अडकून ठेवायचं आहे. जिथून तुम्ही तिथून आणलं होतं त्या झाडाखाली तुम्हाला अडकवायचं आहे. तर हा तुम्हाला उपाय पुष्य नक्षत्रावर तुम्ही करू शकता. तर बघा, विधवा आहे तर तुम्ही करू शकता, प्रेग्नेंट असाल तरी तुम्ही करू शकता. हे झाल्यानंतर पुष्य नक्षत्र भगवान श्री हरी विष्णूंची सेवा करत असतो. त्याच्यासाठी काय करायचं आहे तर जवळपास केळीचं झाड असेल तर झाडाखाली तुम्हाला बसून तर बघा आसन घ्यायचं आहे. तिथे बसून आपल्याला दक्षिण दिशेला तोंड येणार नाही तिथे तुम्हाला बसून शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे आणि तेल किंवा तुम्ही शुद्ध गाईचं तूप भेटलं नाही तर तुम्ही तेलाचा दिवा पण लावू शकता तरी चालेल, पण दक्षिण दिशेला वात येणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. तर तुम्ही कुठल्याही दिशेला तुम्ही वात करून म्हणजे वात लावू शकता. तर एक वेळा तुम्हाला विष्णू सहस्त्रनाम पठण करायचं आहे. असं म्हटलं जातं की केळीच्या झाडाखाली साक्षात भगवान विष्णूंचा वास असतो. जर गुरुवारी पूजा केली, पुष्य नक्षत्र केळीच्या झाडाखाली बसून सेवा केली, आर्थिक संकट, अडलेली कामं मार्गी लागतात. जन्म द्यायचं काम ब्रह्मदेवाचं आहे, पालन पोषण करण्याचं काम भगवान विष्णूंचं आहे. मृत्यू हे अंतिम सत्य आहे, भगवान शिवा यांच्या हातात आहे. श्रीहरी विष्णूंच्या जगाचे पालन करू शकतात, आपले पालन का करू शकत नाही? आपल्या अडचणी पण का दूर करणार नाही? त्याच्यामुळे जेवढं जमेल तेवढं आपल्याला सेवा करायची आहे या दिवशी. उद्या आपल्याला जेवढी जमेल तेवढी सेवा करा, थोडी थोडी सेवा केली तरी चालेल दिवसभरात. फक्त पुष्य नक्षत्रावर तुम्हाला ती बारावातीची सेवा करायची आहे. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.